नमस्कार शेतकरी बांधवांनो, पाठीमागे तुम्ही जे शेवंती पीक पाहताय तर शेवंती पीक आपलं मॅग्ना ऑरेंज आहे, रिकट केलेलं आहे आणि विशेष म्हणजे चांगल्या पद्धतीमध्ये आहे. तर आपल्याला कलर आला पाहिजे, मॅच्युरिटी आली पाहिजे, शायनिंग चकाकी आली पाहिजे. तर या ठिकाणी कुठलं टू इन वन स्प्रेच्या माध्यमातून पण चालेल आणि खालून पण देऊ शकता की जेणेकरून चांगल्या पद्धतीमध्ये फायदा फायदा होईल आपला. त्यासाठी महत्त्वाचं काम असेल की ते आपल्याला दोन्ही ठिकाणी देणं गरजेचं आहे, म्हणजेच वरून फवारणी पण आणि पाटपाण्यातनं पण. या ठिकाणी देत असताना पहिलं काम करायचं आहे तर आपल्या चॅनलला फॉलो करा, कारण नवीन नवीन व्हिडिओ जे येणार असेल ते निश्चितच पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचले पाहिजे. त्यासाठी निश्चितच व्हिडिओला फॉलो करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवाला पाठवा. तर या ठिकाणी जे आपल्याला महत्त्वाचं जे काम आहे, अर्थात या ठिकाणी जे वनिता ॲग्रोकेमिकलचं जे कॅल्विन आहे, अर्थात कॅल्शियम फॉस्फरस आहे, खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीमध्ये काम करतो आणि स्वस्त किमतीमध्ये पण आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी आपल्याला दो दोन्ही ठिकाणी काम करायचं आहे. या ठिकाणी स्प्रेच्या माध्यमातून एक साधारणपणे तीन एम एल प्रति लिटर याप्रमाणे फवारणीला घ्यायचे आणि त्याचबरोबर खालून ड्रीप असेल, शक्यतो जवळजवळ सर्वांकडेच ड्रीप आहे, तर ड्रीपला एकरी एक लिटर याप्रमाणे आपल्याला सॉईल ॲप्लिकेशनला द्यायचं आहे. त्याचा निश्चितच आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये फायदा होणार आहे फायदा होणार आहे. आणि आपल्या काही शेतकऱ्यांच्या मनात शंका असेल की सर आम्ही कीटकनाशक, बुरशीनाशक फवारणार आहोत, त्याच्यामध्ये हे घेतलं चालेल का? शंभर टक्के चालणार आहे, काही अडचण नाही. फक्त कॉपर आणि सल्फर असेल तर त्याच्याबरोबर याला टाळायचं आहे. शक्यतो सॉईल ॲप्लिकेशन असताना प्लेनमध्ये द्या आणि फवारणीमध्ये एखादं कीटकनाशक, एखादं बुरशीनाशक आहे त्याच्याबरोबर हे कंपल्सरी देऊन टाका. निश्चितच ही माहिती आवडली आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवाला पाठवा. धन्यवाद.